शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी बदनापूर तहसीलदार कार्यालयासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं अनोखं आंदोलन. कर्जमाफीच्या मागणीसाठी हनुमानाच्या वेशात हनुमान आंदोलन, झाडावर चढून हनुमान आंदोलन. आज दिनांक 7 रोजी शुक्रवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करावी या मागणीसाठी जालन्यातील बदनापूर तहसीलदार कार्यालयासमोर शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं अनोखं आंदोलन करण्यात आलंय. शिवसैनिक असलेल्या कार्यकर्त्यांनी हनुमानाच्या वेशात बदनापूर तहसील कार्यालयासमोर असलेल्या झाडावर चढून आंदोलन केलंय. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी, अतिवृष्टी अनुदान तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावे या मागणीसाठी जोरदार घोषणाबाजी करत हे आंदोलन करण्यात आलं. जोपर्यंत सरकार संपूर्ण कर्जमाफीची घोषणा करत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असं शिवसैनिकांनी म्हटलंय.
उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहब तुम आगे. शेतकऱ्याची कर्जमाफी.
छत्रपती शिवाजी महाराज की. शेतकऱ्याची कर्जमाफी. घोषणा द्या, घोषणा.
झालीच पाहिजे.
शेतकऱ्याची कर्जमाफी
झालीच पाहिजे.
त्याच्या घोषणा तुम्ही खाली या ना.
जय भवानी. कर्जमाफी झालीच पाहिजे. जय भवानी.
जय शिवाजी.
उद्धव साहेब आगे बढ़ो, आदित्य साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
शेतकऱ्याची कर्जमाफी शेत भवानी.
झालीच पाहिजे. जय शिवाजी.
मागणी तुमची आणि तुमचं काय आंदोलन सुरू आहे?
आमची हनुमान आंदोलन चालू आहे आणि या हनुमान आंदोलन याच्यासाठी चालू आहे की आम्हाला पूर्ण शेतकऱ्याला कर्जमाफी पाहिजे. जो वेळेस उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना सरसकट कर्जमाफी उद्धव साहेबांनी केली होती, त्याला कोणती शर्त नव्हती, अट नव्हती, काही नव्हतं. आता तशीच या फडणवीसना जो शब्द दिला होता निवडणुकीच्या आधी की आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करू, त्यावेळी शेतकऱ्याची कर्जमाफी पूर्ण झाली पाहिजे आणि जोपर्यंत शेतकऱ्याची कर्जमाफी होत नाही तोपर्यंत हनुमान या झाडावरून उतरणार नाही.